नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रामनवमी आहे, तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यात एक चांगली गोष्ट म्हणजे आज माझा बड्डे पण आहे. माझाच बड्डे आणि मीच तुम्हाला सांगते आज माझा बड्डे पण आहे. तर काय नाही. आणि आज आहे ना आत्ता डायरेक्ट मी रात्रीच सुरुवात केली आहे, कारण ड्रेस घ्यायला गेलेलो आम्ही दादरला. आता बड्डे आज आणि काल आम्ही पूर्ण फिरलो, म्हणजे इथे स्टेशन पूर्ण फिरलो, पण मला जसं हवा होता ना तसा एकही ड्रेस भेटला नाही. म्हणून माझे पप्पा काय बोलले, म्हणजे बाबा काय बोलले माझे, की तू ऑफिसमध्ये ये माझ्या, मी सुटलो ना की तुला दादरला घेऊन जाईल. तर आता चाललो आहे आम्ही. मस्त भेटला मला, मला जसा पाहिजे होता तसा भेटला ड्रेस. आणि इथे बघा माझ्या बड्डेची तयारी माझे पप्पाच करतात, म्हणजे माझे बाबा. आणि हा संकेत पण आहे, ही पण आहे मॅडम. हिचा आहे ना उद्या शेवटचा पेपर आहे. तर काय नाही साक्षी, शेवटचा पेपर ना उद्या, सुटली. आणि इथे मम्मी पण आहे. हे बघा भात बीत सगळी तयारी सुरू. आणि काका, हा काका. आणि तर तुम्ही पण या माझ्या बड्डेला. आता थोड्याच वेळात आम्ही सुरू करू. तर आता आणि तुम्हाला इथे डेकोरेशन बघायला भेटेल. तर पूर्ण आता मी मेकअप बिकअप करते जरा. आमची मेकअप आर्टिस्ट आहे ना हीच आहे. <laughs> हीच माझा मेकअप काय नाही, खूप मस्त मेकअप करते, आता बघाल तुम्ही. तर इथे बघा पूर्ण इथे डेकोरेशन वगैरे पण करू. तर आहे ना आता मी पटकन आहे ना फ्रेश होते, रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते. तर चला पूर्ण डेकोरेशन वगैरे झाल्यावर, फ्रेश बीश झाल्यावर आणि कपडे घातल्यावर भेटू आपण. तर मंडळी बघा मस्त साक्षीने पूर्ण तयार केले. आणि बड्डेला मामा वगैरे कोणच नाही आहे, कारण मामाचा पण मंथ एंड होता आणि बाबूचे पण पेपर चालू आहेत, म्हणून मामा वगैरे कोण नाही आहे. तर ते आमची इथे पूजा आहे ना तेव्हा येणार आहेत. आणि इथे बघा सगळे. आणि आम्हाला आहे ना खूप उशीर पण झाला आहे, कारण आम्ही ना आताच 9 वाजता दादरवरून आलो आणि सगळी मुलं झोपली. पण आता बघू कोण आला तर आलं, नंतर आम्हीच केक कापू. तर काय नाही, नाही ते पूर्ण. आणि ह्याला ताप आला यार, झोपलाय. तर आता सुरू करू आम्ही. तर चला. आणि डेकोरेशन पण तुम्ही बघितलंच असेल. आणि हे बघा आले सगळे, आले आले आले, ये लवकर या रे. हे बघा आले, ताप आलाय त्याला.
तर मंडळी बघा सगळे, आता पुढचा कॅमेरा मी देते साक्षीच्या हातात.
अरे काय झालं?
तर आता तोपर्यंत जरा
त्या डॉक्टरांकडे हा कसं करता?
जंडो.
असं करता. तुला पण बर्थडे चालू आहे, बर्थडे चालू आहे.
तू का मारू? व्हिडिओ
एका बुकीत पोटात घालून.
व्हिडिओ चालू आहे ना संख्या.
म्हणजे तिथे त्यांचं बघा काय काय चाललंय.
हे बघा.
आमचा खेळ चालू आहे.
खुरबुट खुरबुट चाललंय यांचे. तो एक बघा, एक शाणा.
त्याला बरं नाहीये बिचाराला, तुझी व्हिडिओ चालू आहे.
सुचित गेमर आज खूप आजारी पडला, त्याची बहीण आज व्हिडिओ काढत आहे.
ते ऐका येते बेसुऱ्या.
संख्या बेसुरा.
मंदाला भाऊ मंदाकच बोलतोय.
तूच बधीर आहे.
नेक्स्ट कोण आहे?
सुपला शॉट.
तुला संकुला सुपला शॉट दिला.
कोणाला? तुला
व्हिडिओ का नाही येणार संख्या? बधीर करते की नाही?
फुगं फोडायचं ना.
थोडं काय करतो ते करा.
हा कशाला? आम्ही एवढी मेहनत घेतली, आम्ही एवढी मेहनत घेतली, फोडायला पाहिजे तुला.
बसा ना.
एवढ्या फोटो त्यांनी कॅमेरा आणला फोटो काढण्याकरता. माहिती ना तुम्हाला, माहिती.
ते 5 जण पूजा.
3 झाले.
गंगापूर.
झालं.
ना काका, तुम्ही पूजा बापूस.
पूस काय पूस?
आणि हे आपलं काका.
त्यांचं बघा मंडळी काय काय चाललंय. आज काय केलं तरी दिवसभर?
आम्ही आज खूप खेळलो.
हा.
खूप खेळलो.
खूप खेळला.
क्लास केला.
नेक्स्ट काका.
म्हणून तोंडाला फुक मारली आणि
बर्थडे सेलिब्रेट.
तिकडे बघ जरा.
अरे टिक्का लावतो.
तुला मी जय श्रीराम.
जय श्रीराम भावाचं
जय महाराष्ट्र.
तू बोललास ना, मंदिर बोल नाही गेलीस
फिरवा कसं त्याने.
देवाच्या इथे नाही ना बोलायचं.
अरे याला टच करा.
देवाच्या इथे तरी केलं का?
हे अजून एक कोणतरी करा. सरस्वतीत जा ना, 5 जण पूर्ण.
हा.
श्रीजा काय घरचा जा ना तू.
आपण डॉक्टर कडे जाऊ.
बस झालं झालं.
कधी असं खोटं बोलायचं नाही.
अरे जरासं टिक्का लाव ना.
आजारी आहे, झोप.
झाले मी. झालं फक्त बहिणीची टिक्का
झाले. तू घरचा जा ना.
अरे बाबा, टाइमपास नाही.
फक्त ओव्हर दिला बस, तिकडे नको लावू. आणि लावू पण नाही शकत. धरायला येईल काय?
हात पकडा तुम्ही, तू फक्त टिक्का लाव.
हा.
म्हणून टिक्का जय एकदम.
ए, जय महाराष्ट्र बनवू नकोस, असा नॉर्मली लाव.
असं पूर्ण बघ इथपर्यंत.
हा.
एकनाथ शिंदे बघ.
आईला.
मला रील्स बनवायला.
सांग गणूचं ताप लवकर.
गणूचा ताप लवकर जाऊ दे.
पिढा पिढा जाऊ दे.
पेपरला जा मस्त पैकी.
तिचे पेपरली मस्त पैकी.
सगळा गोल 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 गोल.
गोल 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 गोल.
तर मंडळी, या तुम्ही पण माझ्या वाढदिवसाला. आता केक कापूया आपण. तर ए, जोरात बोला हॅपी बर्थडे भाई का बर्थडे.
तुम्ही सगळे उभं राहा ना, उभं राहा ना.
आणि
आणि मंडळी, यांना ना फुगे फोडायचे.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
करा.
या साईडला, या साईडला, या साईडला.
ए, त्या पण त्याला फुगे फोडायची लय हौस आहे.
चला. स्टार्ट कर.
ए ए, दोन हाताने दोन.
स्टार्ट कर.
वा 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 वा. पडलं.
ए, सुरू. तर मंडळी, या बर्थडेला आणि मला विश करा हॅपी बर्थडे म्हणून.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aditi. Happy birthday to you. May God
Bless you.
May God bless you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
वा, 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 वा. चला, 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 घरी, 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 घरी.
बसा रे बसा.
हे बसा तुम्ही. हे काय?
खा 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 खा.
सगळ्यांबरोबर.
ए, आम्ही राहिलो.
मी येतो पटकन, तुम्ही जेवून गेले तर.
Happy birthday.
ए मस्ती नाही.
मस्ती गँग रे, सगळी मस्ती गँग.
पिरू मस्त.
सगळ्यांचं पण बोलू आणि काकाला घेऊन जा. काकांना सांग देते.
काका कुठे आहेत ना?
भाव चाललंय तिकडं आणि इथं
जा ना, ते तुझा मित्र आहे खास.
भाऊ आहे, तुझा भाऊ आहे, सव्वाच आहे, सक्का आहे.
मम्मीला बोलू.
थांबा. तर बाबा पण मला भरवणार हा.
मग
सांगाय.
तर मंडळी, या तुम्ही पण केक खायला. मस्त असं सगळं झालंय.
म्हणजे तुम्ही फक्त फोन मधूनच बघा.
इथे काय बोलते, फोन मधूनच बघा. हा बघा ऐकायला. पाय बिया पडू नको.
बस बस.
मस्त.
तर मंडळी, घ्या तुम्हाला पण हॅपी बर्थडे. माझ्या बर्थडेचा केक खा तुम्ही पण.
काकाला बोलू.
हे घे, हे घे.
काका झोपले. काका. तर म्हणजे काका झोपले तर यांचे मस्ती चाललंय पूर्ण. ए, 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 शी.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
ए भरव भरव भरव.
5 मिनिटं बसा ना शांत, फक्त 5 मिनिट.
फुकट घालवलंय पूर्ण केक, काय वाट लावले?
का वाट नाही काकत म्हणून आता अजून भरवलं असतं, रडलेच असते. अरे तो गुलाबजामुन.
तर आता बर्थडे करून झाला, पण काका झोपलेले होते बघा. तर ते
हाय यार, भाई, हाय भाई.
धरा, वेफर वेफर खात आहे काका. Happy birthday.
चालेल.
काका माझे मोठे काका, माझे पप्पांचे मोठे भाऊ. आणि तर म्हणजे मम्मी आहे ना, आता मी सगळ्यांना गिफ्ट मागते हा.
तिखट वेफर आहे वेफर.
बघू काय काय आणले सगळ्यांनी. काका, तुम्ही काय आणलं?
रिंग, अंगठी.
दाखवा कुठे आहे. बघू काकांनी खरोखर आणले का खोटं सांगताय. एला खरंच आणली काका?
दे तिथे.
दाखवा. ही शपथ, म्हणजे खरंच आणले बघा.
अशी दाखव.
अरे अशी अशी काकांनी आणली.
थोडा केक घे. हे घे, थोडा घे.
हे बघा.
हे घे.
द्या. मदर करा.
अदिती.
ओके.
तू का आणलंस?
हे घे.
एला तर हे बघा, हे लय भारी. साक्षी, thank you. तर मंडळी मस्त आणि बाबांनी सगळं यूट्यूबचंच सामान आणून दिलंय.
हे थोडं.
काय काय आहे?
ट्रायपॉड.
ट्रायपॉड लॉंगवाला, म्हणजे मोठा असतो ना तो आहे. पकड पकड. अजून हा व्लॉगिंगला तर मी आहे ना असं हातातूनच पकडते ना, ते मला जमत नाही. तर माझ्या पप्पांनी, म्हणजे माझ्या बाबांनी माझ्यासाठी बघा काढलं ट्रायपॉड आहे बघा, मस्त आहे बघा. आणि एक स्पीकर.
दे.
तर माझ्या पप्पांनी आहे ना यूट्यूबचंच सगळं आणून दिलंय मला
काय बाकी घे.
आणि हे घे.
यूट्यूबसाठी लागणारे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मामा आला नाही बड्डेला, पण त्याने माझ्यासाठी आधीच गिफ्ट आणून मागवलेलं.
हे घे.
तर हे बघा, मग मी तूच ओपन कर असं, म्हणजे ना मी उघडून झाले ऑलरेडी, पण हे बघा माझ्या मामाने पण माझ्यासाठी गिफ्ट आणलंय. मामा, मामी, अर्णव सगळे. आणि संतोष मामाने सांगितलं की तू ड्रेस घे. तर हे बघा, म्हणजे आता मी आजीला भेटून आले ना, तर ती लोकं काही येणार नाही आहेत, म्हणजे आज येणार नव्हती कारण बाबूचे पेपर वगैरे होते.
त्याच्या
मी बोललीच आधी तुम्हाला की बाबूचे पेपर वगैरे चालू आहेत, मामा पण कामावरून दमून वगैरे येतो. आणि राजू मामाची पण माझ्या म्हणजे मंथ एंड ना, हां मंथ एंड असते, तर त्यामुळे ते काय आज आले नाही. पण त्याने गिफ्ट आहे ना मला महिनाभर आधीच आणून दिलेलं.
हे काय ह्या कॅमेरा.
तर हे बघा स्मार्ट वॉच मस्त आहे यार. तर मामा तो व्हिडिओ बघतोच माझे, मला माहिती आहे. तर मस्त आहे, खूप मस्त आहे. मामा, मामी, बाबू सगळेच आहे बघा मंडळी. चमकतंय ते चकाकी, चालू पण झाले. तर काय नाही, थांबा आपण बंद करूया याला. आणि हे बघा तर मस्त आहे. आणि संतोष मामा म्हणजे मी आता भेटायला गेले तर संतोष मामा बोलतो तुला कसला पाहिजे ना तसला ड्रेस घे. तर हे बघा ड्रेस संतोष मामाचा पूर्ण दाखव मम्मी. हे बघा थोडंसं तुम्ही बघितलंच असेल, पण ना खूप घाई झाली आहे. तर मस्त. आणि सगळ्यांना ड्रेस आवडला. सगळे बोलतात की कुठं गेले कुठं, दादरला गेलेलो ना, झालं दादरला गेलेलो ना, तर असं वरतीच होता तो, पहिल्याच नजरेत आवडला. बरोबर ना बाबा? दाखव त्यांना, दाखव. बाबा बोलतात आता इकडे इकडे इकडे. तर बाबा बोलतात आधी आधी हवं हवं मस्त आहे मस्त आहे. तर आहे ना पहिल्याच बघितलं बघितलं आवडला आणि पटकन घेतला. आणि खूप उशीर पण झालाय. तर संतोष मामा वगैरे हे सगळ्यांनी गिफ्ट मस्त मस्त दिले, मला खूप आवडले. आणि आजीनी पण दिलंय मला गिफ्ट. तर मस्त सगळ्यांना thank you मला गिफ्ट दिल्याबद्दल. आणि आता मी जेवायला घेऊ थोड्या वेळात. आणि साहेब बघा डॉक्टरकडून जाऊन आले आहेत. बरं वाटतंय काय रे?
गणित
उद्या पेपर आहे ना, उद्या ह्याचा उद्या पेपर आहे. म्हणलं हे बघा पूर्ण असे लाईनीत भारी भारी
भिकारी आहे आता.
तो केक भारी.
18वा बर्थडे म्हणून मस्त गिफ्ट वेगवेगळे आले.
पक्कू केक तर भारी आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर.
काकांना केक आवडला. काका कसा होता?
Too much too much
जरा सूप पण बघू जरा पटकन.
इंग्लिश इंग्लिश रात्रीच इंग्लिश.
मस्त, टू मच. तर मंडळी बघा
दाखव गिफ्ट, दाखव गिफ्ट दाखव.
too much.
हे बघा, अरे ना सगळे गिफ्ट मोस्टली नंतर रिलीज करतात, काय काय दिलंय काय काय दिलंय, पण आम्ही एवढं सस्पेन्स नाही ठेवत. काय काय सस्पेन्स ठेवायचा.
अगं हे ओली.
तर हे बघा मंडळी मस्त असे गिफ्ट्स आहेत माझे. हा लॉंग ट्रायपॉड. आणि आमचा केक अजून तिथेच आहे, कारण ना खूप उशीर झाला. आम्हाला काय वाटलं की आता 18 बर्थडे एवढा celebrate, हां
Cake cake खायचा आहे.
अगं ते चॉकलेट केक दाखव ना.
तर एवढं सेलिब्रेट वगैरे करतो ते मुलं येतील म्हणजे येतील, पण कोणच नाही आलं.
बोले काय ए का ए
दोन दोन म्हणजे केक्स मागवलेले पण नाही संपले.
कोणचं काय तर कोणचं काय, इकडे बघ काय चाललंय.
काका काका डान्स ते बोलले.
ए बघा काय चाललंय. आणि ती आहे ना ड्रेसवरची ओढणी आहे, पण मम्मी काय बोलली की नको घेऊच राहू दे, हेच असंच मस्त वाटतंय. तर मस्त माझा बर्थडे सेलिब्रेट झाला, खूप भारी वाटतंय. आणि आणि बाबाने ना माझी मेहनत खूप घेतली बघा. 18 बर्थडे म्हणून सगळं कोरलंय ते 18चं, अदितीचं वगैरे सगळं.
अडल्ट.
<laughs> तर म्हणलं आणि हे बघा काय म्हणजे केकवाल्यांनी पण मला गिफ्ट दिलंय, बॉटल्स दिल्यात.
केकवाल्याने पण गिफ्ट दिलं.
केक घेतलेला म्हणून त्यांनी आम्हाला बॉटल्स गिफ्ट दिल्या.
हे बरं आहे, पेपराच्या वेळ नाही
ए मी काय ए
हां पेपरच्या वेळी घेऊन जायचे.
छोटीशी बॉटल.
तर आहे ना आता जरा चेंज वेंज करतो आणि जेवायला बसतो आम्ही.
फोटो काढ ना, फोटो.
हां फोटो बिटो चालू आहेत.
चल एक बॉटल मला आता.
तर आहे ना आता जेवायला वगैरे बसतो.
चल आदिती, एक बॉटल मला ना.
अरे क्या बोले?
तर जेवायला बसू आपण, म्हणजे जेवणावर भेटू. तर चला, खूप कंटाळा आलाय, 12 वाजतील आता.
हा डोकरा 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 डोकरा.
काका बोलतात हा डोकरा डोकरा डोकरा.
हा डोकरा डोकरा.
ही बघा नुसती फोटो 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 फोटो.
मग काय परत परत एवढा डेकोरेशन करणार आहे काय?
या आधी तुझ्या बर्थडे थोडा, आधीच्या बर्थडे की थोडा खातो मी, टेस्ट करतो ना.
तर आहे ना हे बघा,
काय
कधी टेस्ट करायला?
नाईस नाईस. तर म्हणजे आता मी जेवायला पण घेतो, भूक लागली खूप आणि बाबांचा उपास आहे, गुरुवार आहे आज. तर काय नाही, मस्त चेंज बिंज करतो थोडेसे, खचाक पापा की परी.
त्याच्या आईला विक्री.
काय मोठा पण खाशील.
आणि मग जेवणावर भेटू आता. तर मंडळी मस्त फ्रेश बेश झालोय आणि बड्डे बिड्डे सगळा साजरा झाला, आता जेवायला बसलोय.
जा सगळ्यांना वाढ.
तर जेवायला मम्मीने काय केलंय ते बघूया.
ए साक्षी ताट घे.
हे बघा, भात आहे आणि डाळ पण होती, पण मला डाळ नाही आवडत म्हणून भाजीच घेतली भातावर.
हे इसं ताटात
छोलेची भाजी आहे, डाळ, छोलेची भाजी, पुरी, नळ्या आणि हे बघा, येऊ दे येऊ दे गुलाबजाम.
डाळ नाही.
हे जरा सरकार इकडे.
आणि बघा सगळे काका तर नुसते झोपतानाच जातात, तेवढी कसली झोप येते काय माहिती.
अरे आमचा कुठे आहे?
ती
तुम्हाला तर तुम्हाला
तर बघा मंडळी
नंतर घेत नाही.
सगळे जेवायला बसलोय.
त्यांना वाढ.
तर या तुम्ही पण जेवायला आणि आमचा बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं ते सांगा.
डाळ टाकायचं.
ॲक्च्युली आहे ना खूप घाईघाईत आहे ना असे व्हिडिओ वगैरे काढायचा झाला आणि उशीर झालेला खूप, म्हणजे खूप. नुकतेच दादरवरून वगैरे सांगितलं, तुम्ही बोला काही तेच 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 एकच सांगते.
आधी हे मिरची लोणचं.
हां घ्या तुम्ही मिरचीचं लोणचं घ्या, आंब्याचं लोणचं घ्या.
छान आज सगळे फॅमिली एकत्र जेवायला
आज सगळी फॅमिली बघा एकत्र जेवायला बसलोय आम्ही.
बसले.
ए जेवायला बोलव सगळ्यांना, तुम्हीच खाताय.
या जेवायला.
या जेवायला मंडळी तुम्ही पण सगळ्यांनी.
भूक लागली. दे.
या जेवायला.
डिश छान.
या जेवायला. हे मिरची लोणचं.
बाजूला बरा.
प्रकाश, हे लोणचं.
हा मस्त झाली भाजी.
जवळ जवळ तुला एक
तर मंडळांना मस्त या आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला शेअर करा आणि जर का कोण नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या गावंड बंधू यूट्यूब चॅनलला.
आमच्या ह्याच्यात दे गुलाबजाम.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आज आपले म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी नुकतेच ना 200 सबस्क्रायबर झालेत कंप्लीट. तर असं सपोर्ट केल्याबद्दल thank you. आणि अजून ना व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सगळेजण आपले व्हिडिओ बघतील.
तुला पाणी पाहिजे?
तर तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, गावंड बंधू.
पाणी नाही आणलंस?
म्हणून साक्षी पाणी काढ पटकन.
तर बाय, आता भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
साधं.
आणि मी आहे ना रोज रोज असे व्हिडिओ बनवायचे प्रयत्न करेन, कारण आता पेपर तर आहे ना कालच संपलेत पेपर, आता सुट्टी आजपासून. तर मस्त.
हे काय एक आणू घे त्याला दे.
आणि तर आता भेटूया आपण पुढच्यामध्ये
तुम्हाला ताटात देऊ काय?
तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बशी असेल तर बशी.
तोपर्यंत बाय, गुड नाईट,
ताटात देऊ काय?
काय
शुभरात्री, बाय.
बशी.